मोबाईल उपस्थित सर्व नमस्कार आपल्या माध्यमातून इंदापूर नगरपालिका पंचवार्षिक निवडणूक म्हणजे दोन डिसेंबरला मतदान होत आहे निवडणुकाच्या अंतिम टप्प्यात आपण साजरा झालेलो आहोत आणि उद्या मतदान होत असताना आदल्या दिवशी काही धक्कादायक प्रकार आमच्या निदर्शनास आलेले आहेत या शहरात जे काही मतदार यादी चालत असताना अनेक प्रभागामध्ये अशी काही नावं आहेत की पूर्वी कधीही ती लोक त्या प्रभागात राहिलेली नाहीत ज्या ठिकाणचा पत्ता त्यांनी टाकलेला आहे त्या ठिकाणी घरच अस्तित्वात नाही ज्या ठिकाणची नाव जर पाहिली तर शेजारी पाजारी तिथं पन्नास शंभर वर्ष जी लोक राहत आहेत त्यांना ते कुटुंब माहिती नाही आणि अशा पद्धतीनं त्यांची माहिती घेतली असता त्या इंदापूर शहराच्या जवळपासच्या गावातून तालुक्यातल्या जवळच्या गावातून ही नाव या ठिकाणी इथले असलेले नेतृत्वानी या ठिकाणी लावलेली पाहायला मिळतात यामध्ये अशा पद्धतीच लोक लावण्यामागे नेमका हेतू काय असू शकतो हे मी इथं सांगण्याची गरज नाही परंतु प्रशासन हातात असल्या कारणानं तहसीलदारांना हाताशी घेऊन हा उद्योग गेली वर्ष सहा महिन्यापूर्वी मोदी केलेला जा आहे आणि याची मला पूर्वीच माहिती होती पण आज मी म्हटलं ती नावं आलीत का नाहीत खात्री करावी प्रत्येक प्रभागातल्या लोकांना या ठिकाणी त्याच्याबद्दलचा माहिती घ्यायला सांगितली अगदी माहिती समोर येते तर काही प्रभागामध्ये वीस पंचवीस मतापासून काही प्रभागामध्ये सत्तर सत्तर मतापर्यंत अशा पद्धतीची ही बोगस नावं या इंदापूर शहरामध्ये लावली गेलेली आहेत आणि अशा पद्धतीनं जर बाहेरचे लोकांना इथं त्यांचं काही इतका संबंध नाही ते इथं राहत नाहीत त्यांना इथं इथल्या गोष्टीची कुठली जाणीव नाही संवेदना नाही असा मतदार नगरपालिकेच्या निवडणुकीत मतदान कशा पद्धतीने करू शकेल त्याला ते मतदान करत असताना कुठली तरी योग्य बाजू त्याला जे वाटते ती योग्य बाजू जर घ्यायची असेल तर तो, तो कमीत कमी इथला रहिवासी असला पाहिजे इथं आता परत बंद गेले कुठं काही अनेक वर्ष राहिलेत लहानाची मोठी इथे झाले किंवा नोकरी निमित्त बाहेर गेले अशा सारख्या अनेक गोष्टी या म्हणजे हे सर्व आपण समजू शकतो परंतु जर अशा पद्धतीने त्यांचा काहीच संबंध नाही अशी जर मतदार या ठिकाणी मतदानाला येत असतील तर निवडणूक लोकशाही या गोष्टीला काही अर्थ होणार नाही त्यामुळं अशा असलेल्या मतदारांचे नाव मतदार यादीमध्ये आणणार प्रशासन हे प्रशासन म्हणजे आता काय पद्धतीने त्यांनी आम्ही आता आरोकड जाऊन ही तक्रार करणार आहोत आणि त्यांना याच्याबद्दलची माहिती घेऊन त्यांनी याचा अभ्यास करावा आमचा अभ्यास झालाय म्हणून आता वास्तविक त्यांचं काम आहे निवडणूक आयोगाचं काम इथलं प्रशासन करत हे पक्षपातीपणे करत नाही असा याचा अर्थ होतो याच्यामध्ये जे कोणी हलगीपणाने केलाय अधिकारी असेल किंवा एल ओ असेल कुणी कुठला अधिकारी असेल याची चौकशी करण्याची मागणी आम्ही आरोपण करणार तुम्ही निवडणूक प्रक्रिया धोक्यात आणताय तुम्ही लोकशाहीला मारक ठरणारी कृती करताय अशा पद्धतीनं हे या ठिकाणी जनतेचा जो आवाज आहे खऱ्या अर्थाने जनतेला जे पाहिजे जनतेला जे पाहिजे ते मिळून न देण्याचा हा उद्योग हा काही चांगला विषय नाही या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना या विषयावरती आम्ही नेखी तक्रार देणार आहोत आणि त्या पद्धतीनं त्यांना यामध्ये माहिती जर घेतली कायद्याची या दोन समाधान करताना जर कोण सापडलं तर सात वर्षाचा दुर्गवास आहे आणि प्रत्येक शेगडोनी कार्यकर्ते आहेत तुम्हाला ते माहिती आहे आणि आमच्या कार्यकर्त्याच्या निदर्शनात जर असं कोणी बुथ येऊन जर तिथं मार्गान करतो दिसलं आणि जर काही विचित्र प्रसंग जर ओढवला रेकॉर्ड होती त्याची चौकशी होईल निवडणूक आयोग निर्णय करेल आणि त्याच्यावरती कायदेशीरित्या गुन्हा दाखल होईल त्यामुळं आपल्या माध्यमातून अशा बोगस मतदान करणाऱ्या सगळ्या बोगस मतदारांना मी या ठिकाणी आवाहन करतो की खरंच जर तुमचा इंदापुरशी संबंध असेल तर तुम्ही नक्की मतदानात द्या तुम्हाला कुठलीही अडचणी येणार नाही कोणी रोखणार नाही पण जर खरंच तुमचा इथं संबंध नसेल आणि तुम्हाला पक्क माहिती आहे की आपलं नाव काहीच कारण नसताना कुठल्या तरी पुढच्या सांगण्यावर इथं लावलेलं आहे नेत्याच्या सांगण्यावर इथं लावलेलं आहे हे तुम्हाला माहिती असताना इंदापुरात येऊन मतदान करणं हे तुमच्या दृष्टीनं धाडसाच ठरेल एवढं मला या तुमच्या माध्यमातून त्या असलेल्या बोगस मतदारापर्यंत हा मला एक संदेश द्यायचा आहे कोणी ऐकणार नाही आणि नको सा त्या प्रसंगाला सामोरं जावं लागेल म्हणून सगळ्या लोकांनी याच्यामध्ये विशेष काळजी घ्यावी आणि मतदान हे योग्य पद्धतीनं होईल त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा गैरव्यवहार त्या मतदान केंद्रावरती वगैरे काही होणार नाही संख्येने आम्ही जास्त आहोत म्हणून आम्ही देखील सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे की आता ही मतदान प्रक्रिया उद्यापर्यंत राहील पण परवा दिवशी पासून आपल्याला सगळ्यांना आपलं असलेलं गावपण गावाचं वातावरण हे उत्तम आहे जर कुठल्याही पद्धतीचा संघर्ष वगैरे अजिबात होऊ द्यायचा नाही उद्या थोडस मतदान पूर्ण मागे घेताना थोडीशी काही झाली काही गोष्टी होत होत असते पण त्याच्यातून कुठेही लोकांची भूमिका कोणी घ्यायची नाही अशा पद्धतीच्या सूचना मी माझ्या पद्धतीनं माझ्या कार्यकर्त्यांना दिलेल्या आहेत त्याची पूर्णपणे काळजी घेण्यासाठी प्रत्येक प्रभागामध्ये का माझे काही प्रमुख कार्यकर्ते फिरत आहेत आणि तिथं उद्या बुथवरती देखील ते असणार आहेत कोणताही गैरप्रकार त्या बुथवरती होणार नाही याची काळजी माझे कार्यकर्ते घेणार आहेत म्हणून सर्व असलेल्या कार्यकर्त्यांना देखील आवाहन करतो की आपलं गाव आहे आपल्या गावच्या या निवडणुकीला निवडणूक म्हणजे शेवटी एक उत्सव आहे लोकशाहीचा हा लोकशाहीचा उत्सव आहे या उत्सवाला कुठलाही गालबोट लागणार नाही याची विशेष काळजी ही आपण घेतली पाहिजे शेवटी आपलं गाव आहे आणि आपला असलेला इथला समाज आहे त्यामुळं या सगळ्या गोष्टीची नोंद प्रशासनाने तोबडतोब घ्यावी आणि हे जे काही उद्या जर अशा काही गोष्टी जर घडल्या तर मला असं वाटतं की याला कार्यकर्ते जबाबदार राहणार नाही जे मतदाराबज घातलेली आहे त्याच्या चौकशी अंतिम पडत कोण असणार आहे तहसीलदार खास त्यांच्या अधिकारी तलाठी तहसीलदार लोक नगरपालिकेतली लोक या पड कोण असणार आहे आणि याला जबाबदार वरती वरची यंत्रणा अशा पद्धतीनं या सगळ्या लोकांची चौकशी जर उद्या झाली तर त्यांनाही या गोष्टी भोगावे लागतील त्यामुळं निपक्षपातीपणे आपण या नी, नी या ठिकाणी नीट काळजीपूर्वक आजच या विषयावरती निर्णय करावा जर हे बोगस मात्र आहे तुमच्या लक्षात आम्ही आणून दिलं या मतदारांना उद्या मतदान करून द्यायचं नाही याची जबाबदारी आम्हा असलेल्या कार्यकर्त्यांपेक्षा प्रशासनाने घ्यावी म्हणजे संघर्ष टळेल असं माझ्यासारखं या इथं मी उमेदवार आहे म्हणून माझा असं मत आहे संघर्ष टाळायचं असत ते प्रशासन टाळू शकत प्रशासनाची इच्छाशक्ती असायला हवी आणि ते प्रशासन योग्य तो निर्णय करेल अशी मला खात्री आहे साधारणतः लक्षात घेतलं तर नाव येत आहेत नावा तर सहज दिसत अशा पद्धतीनं चुकीचं चुक काम पुंते -पुंते जे होण्याची शक्यता आहे कोणत्या कोणत्या आहेत काही तशी माहिती मिळाली काय काही काहीवाडी आहे गावडे कंपनी आहे

या नगरपालिकेच्या निवडणुका आम्ही लढवतोय आम्हाला दिसत आहे वेगवेगळ्या ग्रामपंचायतीत आहेत असं कार्यकर्त्यांच म्हणणं आहे काम चालू आहे आता आपल्याला यामध्ये हे सांगितलंय की आपण हे हा विषय आपल्या माध्यमातून या लोकांकडून घ्यावा जो काही संघर्ष आहे तो टाळावा अशा पद्धतीची या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो याबद्दल मला प्रशासनाला काही केलंय कल्पना दिली नाही देतोय आता लेखी पत्र देतोय ते आमच्या आरोग्य देतील शिक्षण माहिती देतील त्याच्यात त्यांचाही रोल किती चुकीचा त्यावरती काय अक्षर होते

कुणी नेता सांगतो म्हणून जर करायला याल तसा तर कुणी नेता परत पाठीशी उभा राहत नाही आम्हाला सगळी माहिती दादा तालुक्यात मोठ्या प्रमाणात बोगस मतदानाचा विषय समोर येत असताना काही ठिकाणी मुंबई सारख्या ठिकाणी चाळीस चाळीस वर्ष लोक राहतात तिकडे त्यांचा सर्व परड आहे तर इंदापूर तालुक्यात ती मतदान दहा दहा वीस वीस हजार घेऊन लावल्यात त्याला जबाबदार कोण आहे नेमकं काय यंत्रणा जी काही यंत्रणा सांगितली जात कायदा त्याला काही सिस्टम आहे त्या सिस्टम मध्ये काही अधिकारी काम करणार प्रशासनाचे मुख्य अधिकारी आणि जे ऑफिसर त्यामध्ये आहेत आणि त्यांची जी जबाबदारी ती सोड ते टाळत आहेत असं त्याचा अर्थ होते आणि मग त्याच्यामध्ये काम त्यांनी नाही केलं तर कारण काय प्रशासनाची जबाबदारी पण म्हणावं लागेल की प्रशासन हे सिस्टीम न काम करत नाही असं त्याचा अर्थ हे आत्ताच मतदान वाढलंय झालं आता बघा मागच्या वेळेला काही एकोणीस हजार सातशे आठशे मतदान होत वाढलेलं मतदान हे आम्ही जे मतदान वाढवत होतो त्यावेळेला हे तीन साडेतीन हजार मतदान वाढत साधारण ते जर पकडलं तर ते ठीक आहे पण हे पंचवीस हजारापर्यंत आकडा ज्या जातो ते एकवीस हजारात पंचवीस हजार इतकं मतदान वाढत नाही कधी घरी सात आठ वर्ष झाली असती एवढं पण कधी वाढत नाही जे कुणीतरी चावंटपणा केलेलं आहे लक्षात दादा ज्यावेळेस मतदार यादी प्रसिद्ध होते त्यावेळेस साक्षेप करत होते आक्षेप घेतलेले आहेत त्यानंतर मी आक्षेप घेतलेले आहेत त्याला कचऱ्याची टोपली दा दाखवलेली म्हणूनच प्रशासनावर ते आरोप करतोय माझ्यासारखे तहसील पन्नास वेळा फोन केला त्यांनी ठरवलेलं आहे त्यामुळं योग्य वेळेला आम्ही योग्य शासनाला मदत करण्याची भूमिकेत होतो पण त्यामधले ते प्रशासकीय अधिकारी यांना स्वतःच्या कामापेक्षा राजकारण महत्वाचं वाटतं करणार काय आता तुम्ही म्हणले की कोणीतरी चावटपणा केलाय चावट माणसाचे अधिकारी आहे अधिकाऱ्यांच्या काय ते, ते, ते स्वतःच्या स्वार्थपरीकडे जर काही दिसत नसेल काय लोकशाही काय देश काय तिकडं राहिले काय त्याला काय घेणं दिलं

म्हणून तुम्ही तो अधिकार कशाही पद्धतीनं वापरायचा या अधिकारच्या काळात प्रशासनामध्ये असे सुद्धा करताय या बा मी इथं बसून सगळ्या देशाचा राज्याचा कारभार सुद्धा असा काय माझा दावा अजिबात नाही पण मी जे इथं तिथं आहे ते ह्या तालुक्यामध्ये तरी इथून तुमच्या काळामध्ये प्रशासन मला सर्व पद्धतीनं चालवण्यासाठी मला संघर्ष हा करावा लागला हे माझं लक्षात येत आहे त्यामुळं प्रशासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा मला सांगणे की आम्ही कधीही तुमच्या कामात हस्तक्षेप केलेलं नाही दाखवून द्या की तुमच्या ऑफिसमध्ये येऊन बसतोय असंच करा तसंच करा सांगतोय असं कदापि कधी केलेलं नाही माझी जी कार्यपद्धती नाही किती लोकांची जी कार्यपद्धती आहे याच्याबद्दल मला संपूर्ण माहिती आहे आणि ती माहिती आजपर्यंत मी ती त्या विषयात कधी गेलो नाही पण आता मला त्याची गरज वाटते त्यातून सामान्य माणसावरती अन्याय होणाऱ्या अनेक घटना गोष्टी या तालुक्यामध्ये घडतायत त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये अशा चुकीच्या पद्धतीनं प्रश्न बोलून माझा जुना असलेला म्हणजे एक प्रकारचं माझं ते कामच होतं कुठल्याच पद्धतीचं अन्याय ते प्रशासनाने ज्या देवती व्यक्ती व्यक्त केलेला आपल्याला चालणार नाही त्यामुळं प्रत्येक प्रशासनात प्रत्येक आघाडीने इथून पुढच्या काळामध्ये ही गोष्ट लक्षात ठेवावी आजपर्यंत सगळ्यांना तुम्ही गृहित धरून चाललाय आता आम्हाला कोणाला तुम्ही गृहित धरू नका अल्पावधीत जिल्हा परिषद पंचायत समितीकडून इलेक्शन लागतं तालुक्यामध्ये पण असं काय मतदान असतील तर त्या आता आजपासून त्या विषयाला ही निवडणूक या निमित्तानं तुम्ही जर हा विषय घ्याला आणि ही निवडणूक झाल्यानंतर आम्ही त्याच कार्यकर्त्यांना जेव्हा बोलून आहे तेव्हा आम्ही या विकास आघाडीच्या माध्यमातून आता जशी विकास आघाडी तशीच तालुक्यात आमची राहणार त्यावेळेला सुरुवातच आम्ही या बोगस मार्गाला बसून आणि त्याची प्रोसिजर जे आहे ती प्रोसिजर निवडणूक दिला आपल्याला सांभाळून जावं लागेल अशा पद्धतीचा प्रयत्न आमचा येणाऱ्या काळात राहणार तुम्ही तक्रार करूनही जर प्रशासकीय प्रशासन काय कारवाई नाही केली तर पुढचं पाऊल काय असेल आम्हाला का कारवाई करावं लागेल दादा आपण आता बोलताना सांगितलं जी यापूर्वी अगोदर आपल्याला कल्पना होती की अशा पद्धतीच्या बोगस मतदार यामध्ये नोंदणी झाली नाही उद्याचा प्रश्न असा आपल्यावरती विचारण्यात आला की आपल्याला कल्पना याबद्दल माहिती होती तर मग त्यावेळेस आपण नावच कळतो बोगस मतदान म्हणजे कुठल्या पद्धतीचं ज्या वॉर्डात ना होत त्या वॉर्डात विधानसभेला जे होत जो प्रत्येक प्रभागात जे मतदान असत ते विधानसभेला त्यासाठी तर सुद्धा इकडे तिकडे टाकतात मुद्दाम टाकतात मी जेव्हा चौकशी करायला गेलो तेव्हा या अधिकाऱ्याने मला सांगितलं विधानसभेची जी यादी असते आणि परत नगरपालिकेसाठी एकत्र जोडायची जो त्याच्यावरती आमचं काम चालू आहे त्यामुळे सांगितलं मी विश्वास ठेवला पण आत्ता जेव्हा कार्यकर्ते सांगू लागले मतदार मतदार यादी चालताना लक्ष द्या त्यांनी आपल्याला धोका दिलेला आहे सांगितलं